अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलं नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेद गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले, संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्णताटी भरून आपणा पुढे येती, पाहून या स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार, मायापाश दोडदर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरू शोधासी, घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, ते जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तयाची तैसाची. परी तया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती, मग शिव आराधना करती कामना चित्ती धरोनी. 12 वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनी वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषिले. 9 मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंदून संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून, शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन, वेदशास्त्री झाले निपुण, निघंटो शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानांचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वरता चालू लागला. ते हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बेसले भोजनी, तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त, ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी, एके समयी ते सहजी दर्शनासी पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त दात यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोड आले धावून, म्हणती दीक्षितांसी सांगून दात आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत, म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला, परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे ऐकता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती, आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व, वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले, रावबाजीचे राज्य गेले, ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी, तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्यांते जाणतो. यज्ञ समारंभांचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी, तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त, मुरगोड बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणुनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजनतारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामीचरित सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोढा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे गळा वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरुस्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथुनी सत्वर जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुणे आनंदिले नृसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठून संगमावरी स्नान करून जप ध्यान आटपून मागुती येती गावात. सेवेकऱ्याबरोबरी मागुण्या मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोन येती ते. माध्यान स्नान करुणी पुन्हा बैसती जप ध्यानी असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करुणी संध्या वंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्तीकरिता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयाचे मानस कदा उदास नोईची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखुनी ऐसी परी बाळापासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमुच्या सदनी जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळापासी मानवले 2 दिवस तैसे केले पोट भरून जेविले परिसंकोच मानसे. जाणी सोडिले त्यांचे घरी मागून या माधुकरी जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणून या बाहेरी बैसोनी तिथे शेळीवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालेला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निशित स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनी दर्शन देती. बाळाप्पाची ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एक दिवशी बाळाप्पा आले संगमासी वृक्षातळी ठेवून वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करुणी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलता खालून वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरणचाली चालूनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोहोचले येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करती तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णुमी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जग उद्धार हरावा भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणी दृष्टी आनंदपोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शन इच्छा उत्कट चित्ती खडीसागर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्यवंदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठून या काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमी करून बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊन स्वामीसी अर्पण करावा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ अस्ति नृप मंदिरात राजा आज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले तेथे नैवेद्यार्पण केले मग सारेले भोजन. नित्य प्रातकाळी उठून षटकर्मादी आचरून घेऊन स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य माध्यान्ही येताच आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेविले चरणी जावे भिक्षे कारणी. मागून या मधुगरी मग यावे बिऱ्हाड्यावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान ऐसा प्रकार करून अक्कलकोटी पातले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती तयावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपण ही श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माजारी सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळाप्पांनी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडणे एक चित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणे संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञे बाळाप्पासी यावे मरण विष दिले कानोल्यातून पडले आज बाहेरी. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावे लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणी. हे पाहुणे एके दिवशी बाई विनवी समर्थाशी आपण जाऊन बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैसे आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करती परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी त्यातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन ते माझी लिहिले. तेव्हा सर्व भ्रांती पिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली.
ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मीच जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकून समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथ करीत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी, समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिले. स्वामीचरणी दृढभक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दोर तयाप्रती करतील येती दयाळा. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु.